नमस्कार सगळ्या सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज रक्षाबंधन स्पेशल अशी मी थाळी बनवली होती, त्यामध्ये मी ही फ्लावरची सुकी भाजी बनवली होती. तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही भाजी तुम्ही कोणत्याही प्रकारच्या जी स्पेशल थाळी बनवतात म्हणजे डाळ भात वगैरे त्यासोबत बनवू शकतात किंवा डब्याला वगैरे सुकी भाजी तुम्ही देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने खातील. त्यामध्ये मी एक सिक्रेट मसाला वापरलेला आहे, त्यामुळे ही या भाजीची टेस्ट ही खूपच छान लागते. तर चला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे बघा सगळ्यात आधी आपल्याला बघा फ्लावर जी असते तर त्याचा उग्र वास निघायला हवा म्हणून त्यासाठी गरम पाण्यात तिला टाकायची असते. तर इथे मी गरम पाणी करून घेतलं आहे, उकळतं पाणी केलं होतं आणि गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला ही फ्लावर टाकून घ्यायची आहे. आता ही फ्लावर आपल्याला या पाण्यामध्ये पाच मिनिट अशीच ठेवायची आहे, आपल्याला हिला उकडवायची नाही, फक्त त्याचा उग्र वास निघायला हवा म्हणून गरम पाण्यात तिला टाकायची. तर आता ही मी पाच मिनिट अशीच राहू देणार आहे. त्यानंतर पाच मिनिटानंतर आपल्याला ही भाजी आहे म्हणजे ही जी फ्लावर आहे तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर एका भांड्यात मी ही काढून घेणार आहे पाच मिनिटानंतर. हे बघा अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि हळूवार काढायची, कारण गरम पाणी असल्यामुळे तुम्हाला चटका लागू शकतो. तर आता ही काढून घेणार आहे, म्हणजे त्यातलं सगळं पाणी काढायचं आहे. तर अशा प्रकारे मी सगळं पाणी बाजूला काढून घेतली भाजी. आता कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल तापलेलं आहे, त्यात मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये जिरं टाकायचं आहे. तुम्ही कढीपत्ता टाकू शकतात, पण काही जणांना आवडत नाही, तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू, मी देखील टाकलेला नाही. त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. ते छान असं परतलं की त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचे तुकडे मी इथे टाकलेले आहेत. तर चार ते पाच हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत. इथे तुम्ही लाल मिरची वापरू शकतात किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट वापरू शकतात. ह्या तिखट नाही म्हणून मी जास्त टाकलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या देखील परतून झाल्या आहेत. यामध्ये मी आता एक छोटी शिमला मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ती टाकून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही कांद्याची पात देखील टाकू शकतात किंवा तुम्हाला आवडत असेल तर फरसबी वगैरे ती देखील टाकू शकतात. आता ही शिमला मिरची देखील परतून झालेली आहे. यामध्ये आपल्याला आता एक टोमॅटो आहे तर त्याचे देखील असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. लालबुंद टोमॅटो घ्यायचा आहे. आता टोमॅटो टाकून आपल्याला फक्त एक ते दोन मिनिट परतायचं आहे. आपल्याला टोमॅटो जास्त शिजवायचा नाही, कारण कोबी परतल्या परतत असताना देखील टोमॅटो शिजेल. तर दोन मिनिट झालेले आहेत. आता बघा यामध्ये आपल्याला बघा हळद टाकून घ्यायची आहे. तर हळद भरपूर टाकायची आहे, कारण आमच्याकडे बघा अशा प्रकारे ही कोरडी भाजी असली हिरव्या मिरचीची की ती पिवळी दिसली तरच खातात आणि मलाही पर्सनली जास्त आवडते. आता यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड देखील टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बघा कसुरी मेथी टाकायची आहे. याने देखील छान टेस्ट येते. अशा प्रकारे तुम्ही कोणतीही फळभाजी बनवली, सुकी भाजी, तर त्यामध्ये कसुरी मेथी टाकायची आहे. आता हे सर्व परतल्यानंतर यामध्ये आपण हे गरम पाण्यातून काढलेले फ्लावर आहे तर ते टाकून घ्यायचे आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला थोडं पाणी सुटेल, त्यामुळे आपल्याला दुसरं पाणी टाकायची गरज नाही, यातच ती वाफवली जाते. हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता याला झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनिट छान अशी वाफून घ्यायची आहे, म्हणजे शिजवायची आहे. तर इथे मी आता हे झाकण ठेवून देणार आहे. आता पाच ते सात मिनिटानंतर आपण बघूयात आपली फ्लावर शिजलेली आहे की नाही. तर हे बघा, पाच ते सात मिनिटानंतर बघा खूप बरीचशी आपली ही फ्लावर वाफून झालेली आहे. आता बघा यामध्ये सिक्रेट मसाला मी बोलली होती, तर या मी पावभाजी मसाला टाकलेला आहे. कोणत्याही प्रकारच्या अशा फळभाजीमध्ये, स्पेशली फ्लावरच्या भाजीत तुम्ही पावभाजी मसाला टाकला म्हणजे त्याच्या वासानेच मुलांना अगदी पटकन खावीशी वाटते ती. तर एक चमचा मी इथे पावभाजी मसाला टाकून छान मिक्स करून घेतलेला आहे. त्यावर कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा हे फक्त एक मिनिटभर हे शिजवून घ्यायची आहे अजून आणि लो फ्लेमवरच आपल्याला शिजवायचं आहे. आता हे बघा, एक मिनिटानंतर बघू शकतात आपली छान अशी फ्लावरची सुकी भाजी तयार आहे. अगदी इतका छान वास सुटतो पावभाजी मसाला टाकल्यानंतर, मुलं तर कधी खायला भेटेल असं होतं. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा अशी flower chi bhaji आणि कशी वाटली भाजी किंवा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.